मित्रांनो, विवोचा फोन घेऊन पस्तावलं मला असं वाटतं आता, कारण की माझ्याकडे विवोचा फोन आहे. बघा, हे नाव Vivo T one five G. आणि आता याचा सीन काय आहे, हे कॅमेऱ्याच्या मागला करंट मारतोय. कुठाला असेल ते बघा. आता आता पेटतोय, आता नाही पेटत ना? बघा, पेटतोय, नाही पेटत. आता जादू दाखवू का? हे बघा, चालूच व्हिडिओमध्ये हे लावला पण चार्जिंगला. हे बघा, लागला पण चार्जिंगला. हे बघा, आईला हे काय, हे बघा, चार्जिंगला लागला, वरती दिसला. आता बघा, हे बघा, इथे बघा आता. हे बघा, करंट बघा, करंट बघा. हे बघा, हे बघा, हे बघा. आईच्या गावात फोन. आता ठीक आहे, तुम्हाला वाटतं चार्जर खराब आहे ना माझा, तुम्हाला वाटत असेल ते बघा, हे चार्जर काढतो आता मी, दुसरा चार्जर लावतो ओरिजिनलवाला, म्हणजे अं, दुसऱ्या फोनचा ओरिजिनल आहे हा. तर आता हा लावला. हे बघा, लागला चार्जिंगला, लागला, लागला. ते बघा, दिसलं तरी? हे बघा. हे बघा. हे बघा. आता तुम्हाला वाटलं, बघा, पहिले बघा, टच नाही केलं बघा पेटत नाही, टच नाही केलं की पेटत नाही.
बघ बघ बघ.
बघा, इथं बोटं बिटाचा काहीच संबंध नाही. हे बघा.
पप्पाचं म्हणावं लागलं.
हे बघा.
चांगलं करंट आहे ना. बघ.
आता इथे या चार्जरला कमी लागतोय आणि या चार्जरला बघा डबल करंट लागतो, डबल. मी ज्या आईला फोन हातात धरलेला, ते बघा, चार्जिंगला लागला फोन. तर हे बघा, याला किती काय आहे की नाही करंट बघा किती. आईला हाताला मुंग्या आल्या बोलो, आईच्या आईला आहे तरी काय बोलू.
चार्जर राहतो.
ऑटो.